नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर मित्रांनो, <clears throat> काल कमेंट वाचल्या बऱ्याच, एकही कमेंट वाईट नाही, समध्या कमेंट चांगल्या चांगल्या चांगल्या. सोमादादा भाऊ भाऊ एकत्र येत आहे, खूप छान वाटलं. सोमादादा असेच मिळून मिसळून राहा. सोमादादा आता स्क्रिप्ट लिहायला लागलेत म्हणल्यावर काय विषयच नाही. तुमच्या फॅमिलीचं व्हिडिओ बघायला आम्हाला आवडेल, ऑल फॅमिलीचं. आणि एवढं कमेंट वाचून मला कुठंतरी मी
हो ग.
हरवल्यासारखं वाटलं. हरवल्यासारखं म्हणजे कसं, आयला नावं ठेवली पाहिजेत हो, कोणतरी नावं ठेवले पाहिजेत. सोमाचा पॅटर्नच असा आहे की बाबा नावं ठेवली पाहिजेत, कोणते कोणतरी टोचून बोललं पाहिजेत, कोणतरी शिंतुड उडवलं पाहिजेत, त्याशिवाय प्रगतीला वेग नाही, असं तर माझ्या मते बघा सांगतोय. आणि एवढ्या कमेंट चांगल्या वाचून मलाच कुठंतरी वाटलं आयला वेगळ्या दुनियेत आलो काय की. नाही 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 संभाव, कुठंतरी चुकतोय तू, रिटर्न ये.
ओम गप किंवा
कारण की कसं आहे माहिती आहे मित्रांनो, आता एकाचं कानपड्या नाव पडलं म्हणजे कानपड्या. आणि मी काय तुम्हाला सांगतो, सोलेली पण ऐकलेला पण माणूस आहे <laughs> म्हणून माझं कोणी सिरियस घेत नाही, कोणी मनाव पण घेऊ नका. म्हणजे मला कशात धरायचं त्याच्यात धरा. एक तर माणसाची प्रगती एक तर चांगल्यात नव्हती आणि नाहीतर एक तर वाईटात नव्हतं. पण काय पण म्हणा, वाईटात न व्हायला उशीरच लागतो, म्हणजे चांगल्यात व्हायला उशीरच लागतो बरं का. किती पण समाजसेवा करा, किती पण काय करा, दोन दोन वर्ष तरी शेवटी एखादी चूक धरूनच त्याचं समज झिरो करून टाकतात. पण वरती जाण्यासाठी एवढीशी चूक, एवढासा डाग लय झाला त्याच्या आईला सकाळ नुसतं अख्ख्या गावात ना गल्ली गल्ली तालुक्यात होतंय. म्हणून तिथे काय खर्चाची बाजू नाही आणि कोणाला सोबत घ्यायची बाजू नाही. एकटा जीव सदाशिव, पण वाईटात ना तुम्हाला सांग लांबपर्यंत आहे, भले ती कसं का असाना. आपल्याला सोशल मीडियावर राहायचं म्हणल्या मग तर ती तर लय गरजेचं आहे. पण कालचं तुमचं प्रेम बघून आणि एवढं कमेंट बघून कुठंतरी माझी मलाच वाटलं आयला एक पण कमेंट नाही. आणि आता इतकी तर जळकुटी लोक झाले, रोस्टिंगवाल्यांचा तर काय विषयच नाही. समादादाचा असा विषय गावलाय त्यांना, आईला कुठं डिलिव्हरीचं आणि कुठं काय भांडण काय पोरग होत नाही. <laughs> ए जोरात तडाखा चालू आहे त्यांचा, एकदम जोरदार. एक झालं एक, मला तर लिंकच पाठवतात यूट्यूब फॅमिली. ए सोमादादा तुमच्या आज रोस्टिंग ह्यानी केलं, आज ह्यानी केलं, उद्या तिने केलं, आज तिने केलं. लाका लाका. ज्यांना उठता बसता येत नाही, ज्यांना यूट्यूब म्हणजेच काय माहीत नाही, तसल्या पण बोरट्याने तुम्हाला सांगतो बारकुलं चॅनल खोललं, पाचशे सबस्क्रायबर, त्यांनी सुद्धा माझ्यापासून सुरुवात केली रोस्टिंग बनवा. अरे मला पण वाटलं जाऊ दे सोमा, कोणतरी तुझ्यामुळं आज यूट्यूबवर आहे, चार पैसे त्याला येतात किंवा तो पण प्रयत्न करतोय, असू दे ना, करू दे ना, असं थोडे काय. बऱ्याच जणांनी मला कमेंट केल्या, एक जणांनी इंस्टाग्रामला मेसेंजरला टाकलं, सोमादादा ह्याने तुमच्यावर रोस्टिंग व्हिडिओ बनवा, काढावं ह्याची अशी काढा, काय गरज आहे काढायची? आ कसं असतंय, मी आताच काय म्हणलं, त्यांनी जर चांगले व्हिडिओ बनवलं तर तुम्ही बघणार नाही, सपोर्ट करणार, करू द्या ना. त्यांनी एक दोन व्हिडिओ बनवू द्या माझ्या, माझ्यामुळं जर त्याचं यूट्यूब चॅनल चालवून जर त्याचं जर आनंद असला त्याला, चार माणसं तिकडं माझ्या थंबनेल बघून जर वळत असले, हो द्या फायदा. जसं सोमादादा लय मन मोकळ्या मनाचा दिलदार आहे, पण एखादा तर हिथं बसलं कार्यक्रमच असतोय, मग अशा काय गोष्टी असतात. पण काय पण म्हणा, तुमची साथ आहे बरं का, एवढं मला कळलं कालच्या व्हिडिओ माध्यमातून. आणि चांगले रिस्पॉन्स येते आणि बघता कंटिन्यू. सोमाचं जरा आदा म्हणजे झलक ही आलं हे काय म्हणतात, सोमाची वेगळी आदा म्हणून तर सर्वजण यूट्यूब फॅमिली सोमा फिदा आता म्हणतात बरं का. डायलॉग हे लिहिले तर ते मेसेंजरला मला लय आले. आणि काल गेलतो खाली खाल्ल्या घरी पांडुकड, त्या टायमिंगला बसलो एडिटिंग करायची, सागर एडिटिंग करतो, पांडे पांडू म्युझिक करतो. पण मी काय म्हणलं, ती जी मी लिहिलं आहे ती मलाच एडिटिंग करू दे बाबा, जिथल्या तिथं. बसलो कॉम्प्युटरवर, बसलो होतो एक वाजता, एक दीड वाजता, साडेपाचला उठलो, पूर्ण एपिसोड एडिटिंग केला. पांडू आला, कुटूर झाले म्हणला, बघितलं त्याने, पुन्हा आम्ही दोघांनी लावून पूर्ण बने बघितलं, पोट धरून हसलो. आईला म्हणलं, आई तुला बघायचं, म्हणली मला कोण दाखवणार, बघू आता यूट्यूबला आल्यावर. म्हणलं आज म्हणजे रात्री केलाय, म्हणजे ही काय फिनिश ही झालं ना एंड, फक्त कट जोडून फक्त जसं तुम्ही बघता तसं, पण त्याचं कलर कनेक्शन, त्याचं म्युझिक, शॅडो वगैरे आलं, हे पांडू कलरिंगचं काम करणार आणि त्याला म्युझिक एक बॅकग्राऊंड देणार मस्त बाई, जिथल्या तिथं टून वगैरे. भरपूर कष्ट असतं, मेहनत असते मित्रांनो. एवढं आम्ही आता करायला लागलोय तर तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुम्ही सपोर्ट केला तर आम्ही पुन्हा एपिसोड बनवणार, पुन्हा सपोर्ट केला त्याचा एपिसोड त्या पुन्हा बनवणार, कारण तुमच्या ह्याच्यावर डिपेंड आहे. बघा माझे सबस्क्रायबर प्रियंकाचे, दुर्गाचे जेवढे असतील, पांडूचे, पूजाचे, ताईचे, समधी एकत्र या, कुठेही कोणाचं बघायची गरज नाही. असे व्हिडिओ बनवतो की हे बघा आता भावकीचा खेळ कसा असतो या ह्याच्यावर मी चालू केलेलं आहे. पांडूला म्हणलं तू काही डोकं चालवायचं नाही, मी स्क्रिप्ट लिहितो माझ्या डोक्याने चल, फक्त तू उभा राहा ॲक्टिंगला.
जमतंय मला, काय सुद्धा प्रॉब्लेम नाही. आता चला, ही जर स्क्रिप्ट झाली ह्यातलं मी काय एक शब्दही सांगणार नाही कशावर काय ते, ते तुम्ही डायरेक्ट सकाळी आठ वाजता रविवारी त्याच्या पांडुरंग वाघमारे ह्याच्यावरती बघायचं. ती एपिसोडला रिस्पॉन्स भेटला तर रविवारी शूट लावतोय आम्ही, जाणार आहे. भावकीचाच खेळ आहे, बांधावरनं काय आहे कुटाणा त्याच्यावरती ते काय काही सांगत नाही, फक्त डायरेक्ट तुम्ही बघायचं. आणि त्याचं ब्लॉग पण मी घेणार नाही, माझ्या चॅनलला मी ब्लॉग घेणार नाही. अजून एक महत्त्वाचा निर्णय असं सांगायचा होता की मला वाटतं की माझा चॅनल ही प्रियंकाला देऊन टाकावं आणि प्रियंकाचा चॅनल हे दुर्गाचा करावं. दुर्गाचं रोजचं हसलेलं खेळलेलं समजा प्रियंकाच्या चॅनलला त्याचं नाव चेंज करायचं दुर्गाच्या गमती जमती, आणि माझा चॅनल ह्याला ब्लॉग करायचं Somnath Waghmare blog, Somnath Priyanka blog. आणि तपलं ती प्रियंका रोजचं रोज उठलेलं बसलेलं कुठं शूटिंगला गेलेलो सीन कसं झालं कसं काय एन्जॉय केला तपलं ती ती टाकेन. मी काय जास्त करून ह्या भानगडीत पडायचा विषय नाही. इथून पुढं फक्त आता ठरवलंय की बाबा भाऊ भाऊ एकदम फोकसला त्या चॅनलवरती, त्या पाठीमागे दोघांच्या दोन बायका, आई वडील, बहीण, दाजी ह्यांच्यामध्ये जे तुम्ही सिरियल बघता काय काय ओरिजिनल कुटाणे होतात घरामध्ये, भांडण काय किरकोळ वादवणं कशावरनं का असाना, जळायचं वर येऊन द्यायचं नाही, म्हणजे काय खोड्या असतात त्या पूर्ण तुम्हाला आमच्या वाघमारे फॅमिलीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करेल मी. तर ते आवडतंय का तुम्हाला हे मी ह्या व्हिडिओमध्ये बघेल आता उद्याच्या. त्याला जर चांगला रिस्पॉन्स भेटला लाखाच्या पुढे गेला की पुढल्या रविवारी आलाच बघा एक व्हिडिओ ओरिजिनल मस्तपैकी ॲक्टिंग वगैरे सर्वांनी चांगलं केलं आहे नवीन नवीन खास तुमच्यासाठी. असं डोकं आहे माझं, तर तुम्हाला कसं वाटतंय मला सांगा. केलं हे चालू तर माझं जरा थोडं भांडणं कुटाणं फेटाणं ते डोक्यातनंच काढून टाकतो मी लय जे मी फक्त एक कंटेंट धरला होता की बाबा जे रिअल फॅमिलीमध्ये सध्या जे चालू आहे ते तुमच्यापर्यंत पोचवायचं. तुमच्या पण घरामध्ये अशाच घडामोडी घडत असतात, फक्त तुमच्या तुमच्यापाशी असतात, माझ्या तुमच्यापर्यंत असतात, एवढा फरक आहे. मग तीच घडामोडी मी थांबवतो कुठंतरी, जे आपला तडकीफाट स्वभाव ही ती, त्यामुळं काय माणसं तुटतात, काय जाणला पडतं, काय जवळ येतात, पण आहे असा मी आहे, दिसतो तसा आहे. एखादं जर खटकलं इथं जर बसलं तर झिरो किंमत त्याला, तुम्हाला सांग कधी त्याला खेटाय जाणार नाही, असला माणूस आहे मी. आणि एखाद्याला मिळवायचं म्हणलं किती पण किमती मिळवतो असा आहे मी, भले किती खर्च होते. ही सोमाचा वेगळा स्वभाव आहे. तर बऱ्याच जणांना आवडतो, कोण म्हणतं फुगराट आहे, कोण म्हणतं जागीरदार आहे, कोण म्हणतं काय आहे खराब काय, जी ज्याची त्याची बुद्धी जे आहे त्या संग तिथं काय कोण धरू शकत नाही. ज्याला पटतं त्यांनी बघा, ज्याला नाही पटत त्यांनी नका बघू, ओपन सुद्धा करू नका.
<laughs> पहिल्यापासून मी सांगतोय, माझी आहे कट्टर यूट्यूब फॅमिली, तिला काय चार्जिंग करू करू वस्त्याने जाऊ जाऊ दुसऱ्याच मोबाईल घेऊ नवऱ्यासंग भांडू भांडू रिचार्ज टाकू टाकू ओ नवरं उपाशी मारतात, पण ती सोमाचा ब्लॉग दाखव म्हणतात. एवढी ती माझी कट्टर बघणारी, माहिती आहे का? असा विषय. आता व्हिडिओ बनवाय बसलो होतो, या बायकोचं जोर का नाही, मग धरणं म्हणतो अगं बारा वाजत आल्या, बस बस. आणि आपलं समजा लाईव्ह असतंय, दोन दिवसापूर्वी व्हिडिओ ती परत टाकला असं नाही. आता बोलतोय, आता बघा आज किती तारीख आहे, अठरा आहे, हा अठरा तारीख. आता आज आहे तुम्हाला सांगतो मंगळवार, आणि सकाळचे वाजलेले आहे तुम्हाला सांगतो अकरा वाजून बत्तीस मिनटं, आणि आ पंधरा मिनटात तुमच्यापर्यंत व्हिडिओ येतो. हे असलं लाईव्ह असतंय माझ्याकडे. खालच्या घरी पण गेलो एडिटिंग करायला बसल्यानंतर तिथं आय आलती, वडील आलते, काय बोलले काय नाही सांगेन नंतर. आय फक्त म्हणली बघ बरं असं दोघांनी मिळून कामं केली, कसं लवकर उरकलं नाही तर शूटिंगला गेला म्हणजे दोन दोन दिवस येत नाही, तू तू सोबत होता, बाहेरच्या कलाकारांचा खर्च वाचतोय, तू लिहून देतोय, एडिटिंग करतोय, त्याचं निम्म जवळजवळ काम हँडल करतोय, त्याला आधार होईल, त्याचं टेन्शन आहे, त्याला थोडं लक्ष देता येईल, आम्हाला बरं वाटेल, तू तिकडं ही इकडं, आमचा आईबापा जीव लागन का? म्हणलं गप बस, म्हणलं थांब जरा, मला एडिटिंग करू दे, मी एडिटिंग करायला आलोय, म्हणलं तुझी बडबड नाही, इथंच माझ्या कानापाशी कडकड करत होते. म्हणली बरं बरं कर कर म्हणले. <laughs> लय वेळ म्हणजे सांगत होते, म्हणले आम्हाला पण बरं वाटतं, हे ते अशा गोष्टी होत्या. आणि केलं एडिटिंग काल. आता दुसरी स्क्रिप्ट लिहायला घेतली आज. तुम्ही जे म्हणत होता ना की मी पहिले म्हणायचो की बाबा सोमा दादा हे रायटर आहे, पहिल्यापासून स्क्रिप्ट लिहिल्यात, ज्या वेळेला आम्ही झिरो होतो नंतर हिरो झालो, मी नाही पांडू हिरो झाला, आणि तुम्ही सपोर्ट केला तर खरंच ती ओरिजिनल आहे का? आता एपिसोड प्रत्येक एपिसोडच्या माध्यमातून तुम्हाला कळेल की आपण डायरेक्शन कसं करतो, सीन कसं असतात, पहिले एक एक डायलॉग कसा असतो, पंच काय असतात, हे तुम्हाला कळेल.
इकडे.
आणि जास्तीत जास्त ताण कॉमेडीवर मी देणार आहे आणि तुम्हाला पोट धरून हसायला लावणार, असंही कधी कधी सॅड पण बनवणार, म्हणजे काय इमोशनल, या घरामध्ये वाद कसे असतात, काय कसं मिटवलं जातं काय. बघा आता ही ब्लॉग माझा जवळजवळ बारा मिनटं झालं आणि हे मॅडमचं आताशी उरकलंय. आता काय इथून पुढं हे काय बोलणार, काय प्रवचन देणार तुम्हाला, काय बोलायचं तेवढं तर मीच बोललो. आणि रूम बघतो बरं का अजून मित्रांनो, सामान अशीच काय रूमच भेटा ना का इथं बघितलं टू बी एच के हे ते सात आणि आठ हजार भाडं वर काय माझ्या मनाजोगच काय व्हाय नाही. आई तर काल म्हणली ह्यालाच ह्याचीच पूजा घाल बाबा आणि इथंच राह, नको कुठं जाऊ. मी म्हणलं लय लांब चाललो आता खाल्ल्या चौकात. ए बाबा म्हणली पांड्या असला नसलं तर मला तेवढ्या लांब चला येत नसतं बाबा, तुझीच बायको एकटी राहीन.
मग हसलं, पूजा पण हसत होते काल. मग आईला म्हणलं मला जेवायचं आहे. आईने बेसन पिठाची पोळी केली, पूजाने गवार शेंग वगैरे आणून दिली, जेवलं, एडिटिंग केलं, आलोय. आता पुढला प्लॅनिंग चालू आहे आमचा.
होय, तो गुडशा पडले मुंग्या मुंग्या चावलं बघ.
आणि एक घरामध्ये म्हणजे माझ्या सासरवाडीकडे एक जरा विषय झालेला आहे, तो ह्यामध्ये मिसळत नाही, मी माझ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये टाकतो, सांगत नाही ते आता, सांगतो नंतरच्या ब्लॉगमध्ये. प्रियंकाच बोलन काय ते झाला एक मोठा विषय झालेला आहे. आणि बरं चॅनेलचं कसं वाटतं बा, मी असा निर्णय घेतोय, माझा चॅनेल प्रियंकाला, प्रियंकाचा दुर्गा, मी फक्त स्क्रिप्ट लिहिणं पांडूच्या व्हिडिओला दिसणार. चला बाय, असा सपोर्ट राहू दे मित्रांनो. Miss you.